शिरोळ शहरातील प्रभाग क्रमांक पाच हा भौगोलिकदृष्ट्या मोठा असल्यानं अपेक्षित विकास न झाल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होतीये. मूलभूत सुविधा आणि स्थानिक समस्या अद्यापही प्रलंबित असल्यानं या प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शिवशाहू प्रणित यादव पॅनलनं निवडणुकीत उतरल्याचं उमेदवारांनी सांगितलं. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ योगिता सतीश कांबळे यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार विठ्ठल सूर्यकांत पाटील आणि सौ सविता बबन पुजारी यांनी शनिवारी सायंकाळी प्रभाग क्रमांक पाच मधील जनसंवाद फेरीचा शुभारंभ केला. या कार्यक्रमाला आघाडीचे नेते, मान्यवर, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने मतदार उपस्थित होते. यावेळी बोलताना उमेदवारांनी प्रभागातील रस्ते, गटारी, दिवाबत्ती, शुद्ध आणि मुबलक पाणीपुरवठा, घनकचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता यासारख्या मूलभूत सुविधा प्राधान्यानं उपलब्ध करून देण्याचा संकल्प व्यक्त केला. विकासाच्या नव्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी सक्षम, कर्तृत्ववान आणि समाजाशी निगडीत लोकप्रतिनिधींची आज गरज असल्याचा उल्लेख करण्यात आला. यादव पॅनलनं प्रत्येक प्रभागात जनतेशी नाळ जपणारे उमेदवार उभे केले असून प्रभाग क्रमांक पाच मधील जनसंवाद फेरीदरम्यान उमेदवारांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचंही स्पष्ट झालंय. शहर आणि प्रभागाच्या विकासासाठी यादव पॅनलला मोठ्या मताधिक्यानं पाठिंबा मिळवणार मिळणार असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला असून सौ योगिता कांबळे, विठ्ठल पाटील आणि सौ सविता पुजारी यांचा विजय निश्चित असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.